नमस्कार. हा व्हिडिओ मी आता कांद्याचे लागवड करताना, ड्रीपवरती कांदा लागवड करताना, म्हणजे इनलाईनवरती लाग लागवड करताना कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे याचा शेतकरी म्हणून मी एक प्रॅक्टिकली अनुभव सांगतो. टेक्निकली मला फार माहीत नाही याच्यातली, पण जो अनुभव येतो आणि दुकानदारांकडनं माहिती घेतल्यानंतर हे जे कळतं. दरवर्षी मी कांदा बेडवरती लावतो. तर बेडवरती लावताना तीन फुटाचा बेड राहतो आणि त्याच्यावरती एक इनलाईन असते आणि एक इनलाईनवरती तो बेड भिजून जातो आणि एक दोन दिवसामध्ये, म्हणजे एक सात आठ तासामध्ये तो भिजून जातो. पण कांदा आपण कोरड्या ह्याच्यात लावतो आणि कोरड्या ह्याच्यात लावल्यानंतर तो बेडमध्ये पाणी पाजरत पाजरत दोघी बाजूने पोचून जातं आणि कांदा ओला व्हायला एवढी अडचण येत नाही. म्हणजे पहिल्या लागवडीचं जे जास्त आपण फ्लड पाणी देतो तसं कांदा उभा राहून जातो तिसऱ्या दिवशी. आणि त्याच्यामध्ये तीन फुटावरती इनलाईन आपण टाकू शकतो ह्या स लाईनपासनं, मधली जी लाईन असते त्याच्यापासनं. पण आता यावर्षी मी सपाट याच्यावरती लागवड केली आहे, बेड पाडलेले नाही आहे. तर सपाट याच्यावरती मला साधारणतः मी तीन फुटावरती कॉक हे ठेवल्या, इनलाईन ठेवल्या होत्या. तर त्या तीन फुटावर ठेवल्यामुळे भिजायला अडचण आली. तर व्यवस्थित अधिक माहिती घेतल्यावर मला असं कळलं की दोन फुटावरतीचं घेतल्या तर मग पहिल्या पाण्यामध्ये भिजायला काही अडचण येत नाही. त्याला पर्याय म्हणून वीस एम एमचा rain pipe मिळतो. तर हा वीस एम एमचा rain pipe साधारणतः दोघी बाजूला पाच पाच फूट हे करतो, पाणी उडवतो आणि त्याच्याने दोघी बाजूला पाच फूट म्हणजे दहा फूट त्याच्याने कवर होतं. मग पहिलं पाणी देण्यासाठी मी rain pipe हा वीस एम एमचा वापरलेला आहे. ही सोळा फूटची गल्ली आहे, तर त्याच्यामध्ये दोन rain pipe आणि एक साधी इनलाईन वापरली. तर रेन पाईपने लवकर भिजतं, पण सपाट याच्यासाठी ज्यावेळेस आपण इनलाईन वापरतो त्यावेळेस अंतर दोन फूट ठेवलेलं चांगलं कधी पण, कारण की त्याच्याने लवकर पाणी पोहोचतं कांद्यापर्यंत आणि पहिलं पाणी द्यायला खूप अडचण येते, लाईट वेळेवर नसते, मजुरं लावून निघून जाता, मग ते एक दोन दिवस कोरडं राहून जातं. त्याच्याकरता वीस एम एमचा जर पाईप वापरला rain pipe सुरुवातीच्या काही काळ तर चालतो. आणि जर इनलाईनवरती लावायचं राहिलं तर दोन दोन फुटाचंच अंतर ठेवायचं, दोन दोन दोघं इनलाईनमध्ये, त्यावेळेस ते लवकर कवर होतं. आणि बेडवरती जो असतो त्याच्यात दोघी बाजूला उतार असतो, त्याच्यामुळे खाली त्या पूर्ण गाद्यामध्ये जर पाणी, गादी वाफ्यामध्ये जर पाणी भिजतं तर लवकर त्याला भिजून जातो तो आणि कमी वेळात होतं ते. पण यावेळेस मी सपाट याच्यावरती लावलं तर ही एक अडचण आली मला, कारण की आधीचं तीन फुटावरती कॉक होते. तर एवढी आपण काळजी घेऊ शकतो की जर सपाट लावायचं असेल तर दोन फुटावरती आणि जर बेडवर असेल तर तीन फुटावरती, आणि रेन पाईप जर लावला वीस एम एमचा तर त्याच्याने भिजायला लवकर मदत होते.